लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इंदिरानगरमधील प्रभाग क्रमांक 23 मधील खोडेनगर, विधातेनगरसह परिसरात गेल्या महिन्यापासून अत्यंत कमी दाबानं पाणी पुरवठा होतोय. त्यामुळे परिसरात कृत्रिम पाणी टंचाईमुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. स्वखर्चानं टँकरद्वारे नागरिकांकडून पाणी टंचाई दूर केली जाते. प्रभाग क्रमांक 23 मधील खोडेनगर, विधातेनगर, विठ्ठल मंदिर परिसर, अय्यप्पा मंदिर परिसर या परिसरात गेल्या एक महिनाभरापासून अत्यंत कमी दाबानं पाणी पुरवठा होतोय. त्यामुळे पिण्याचं पाणी भरलं जात नाही, तर वापरायचं पाणी आणायचं कुठून असा प्रश्न महिला वर्गांसमोर निर्माण झाला आहे. विद्यार्थ्यांची वार्षिक परीक्षा सुरू असताना महिलांना पाण्यासाठी कूपनलिका गाठावी लागते. ऐन उन्हाच्या तडाख्यात पाण्यासाठी वणवण करावी लागत असल्यानं नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. तातडीनं पाणी पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी परिसरातील त्रस्त नागरिकांकडून केली जाते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.